अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. जय जय Shiv मंगलधामा, निज जनहृदय आरामा, चराचर फलाकित द्रुमा, नामा अनामातीत तू. इंदिरावर भगिनी मनरंजना, षडाश जनका शफरी ध्वज दहना, ब्रह्मानंदा भाललोचना, भवभजना त्रिपुरातका. हे Shiv सद्योजात वामघोरा, तत्पुरुषा ईशान ईश्वरा, अर्धनारी नटेश्वरा, गिरिजारंगा गिरीशा, गंगाधरा भोगी भूषणा, सर्वव्यापका अंधकर्म मदना, परमातीता निरंजना, गुणत्रय विरहित तू. हे पय फेन धवल जगजीवना, द्वितीय अध्यायी कृपा करुणा, अगाध सुरसा आख्यान, शिवरात्री महिमा वर्णविला. यावरी कैसा कथेची रचना, वदवी पंचमुकुट पंचानना, शौनकादिका मुनिजना. सूत सांगे नैमिषारण्यी, इक्ष्वाकुवंशी महाराज, मित्रसह नामे भूभुज, वेदशास्त्र संपन्न सतेज, दुसरा बिडोजा पृथ्वीवरी. पूतना वसने करून, घातले उर्वशी पालान, प्रताप सूर्य उगवला पूर्ण, शत्रुभगने मावळली. तो एकदा मृगया व्याजे करून, निघाला धुरंधर चमू घेऊन, घोरादर प्रवेशला विपिन, तो सावजे चहूकडून उठली. व्याघ्र वृक रिस वन केसरी, मृग मृगी वनगो वानर वानरी, शशक जबुकांच्या भारी, संहारित नृपवर. चातक मयूर बदक, कस्तुरी कुरंग जवा बिडालक, नकुल राजहंस चक्रवाक, पक्षी श्वापदे धावती. नृपे मारिली जीव बहुवस, त्यात एक मारिला राक्षस, महाभयानक तामस, गतप्राण होऊनी पडिला. त्याचा बंधू परमदारुण, तो लक्षिता झाला दुरून, मनी कापट्य कल्पून, म्हणे सूड घेईन बंधूचा. मित्रसह पातला स्वनगरास, असुरे धरिला मानव वेश, कृष्णवसन वेष्टित, विशेष दर्वी स्कंदी घेऊन या. नृपासी भेटला येऊन, म्हणे मी सूपशास्त्री परम निपुण, अन्नशाखा सुवास करीन, देखोन सुरनर भुलती. राये ठेविला पाकसदनी, त्यावरी पितृतिथी लक्षुनी, गुरुवसिष्ठ घरा लागुनी, नृपश्रेष्ठे आणिला. भोजना आला अब्जनंदन, तो राक्षस कापट्य स्मरून, शांकात नरमास शिजवून, ऋषीस आणून वाढिले. त्रिकालज्ञानी वसिष्ठ मुनी, सकळ ऋषी माझी शिरोमणी, कापट्य सकळ जाणूनी, मित्रसह शापिला. म्हणे तू वनी होई राक्षस, जेथे आहार न मिळे निशेष, मी ब्राह्मण मज नरमास, वाढिले कैसे पापिया. राव म्हणे मी नेने सर्वथा, बोलावा सूपशास्त्री जाणता, तव तो पळाला क्षण न लागता, गुप्तरूपे वना आपुल्या. राव कोपला दारुण, म्हणे मज शापिले काय कारण, मीही तुझ शापिन म्हणोय. उदक करी घेतले तव रायाची पट्टराणी, मदयंती नामे पुण्यखानी, रूपे केवळ लावण्य हरिणी, चातुर्य उपमे जेवी शारदा.
मदयंती म्हणे राया, दूरदृष्टी पाहे विचारुनिया, शिष्य गुरुसी शापवया अधिकार नाही सर्वथा. गुरुशी शाप देता निर्धारी, आपण नरक भोगावे कल्पवरी. राव म्हणे चतुर सुंदरी, बोललीस साचते. म्हणे हे उदक खाली खाली टाकू जरी, तरी पीक न पिके दग्ध होय धरित्री. मग आपुलेची पदावरी जल टाकी मित्रसह. तो जाणूपर्यंत चरण दग्ध झाले कृष्णवर्ण. कुष्ठ भरला मग तेथून. कल्माषपाद नाम त्याचे. वशिष्ठे जाणून वृत्तांत रायाशी शाप देत. म्हणून 12 वर्षी होसील मुक्त, येसी स्वस्थाना आपुल्या. गुरु पावला अंतर्धान. मग कल्माषपाद राक्षस होऊन शूद्राक्रांत निशिदिन वनी भक्षी जीव सर्व. परम भयानक असुर, विशाळ देह कपाळी शेंदूर, विक्राळ वदना बाहेर शुभ्र, दंतदाढा वाढलिया, जीव भक्षिले आसमास. वनी हिंडता तो राक्षस. एक ब्राह्मण कुमार डोळस, 12 वर्षी देखिला. सर्व त्याची ललनाची मनी, दोघे क्रीडती कौतुके वनी. तव तो ब्राह्मण पुत्र राक्षसी धरुनी भक्षावया सिद्ध झाला. तो तव त्याची वधू काकुळती येत, अरे तू मित्रसह राजा पुण्यवंत, गोब्राह्मण प्रतिपालक सत्य, माझा कांत मारू नको. गडबडा लोळे सुंदरी, करुणा भाकी पदर पसरी, सवेची जाऊनी चरण धरी, सोडी झड करी पती माझा. पतीस भक्षू नको राजेंद्रा, महात पाप घेऊ नको एकसरा. स्वर्ग मार्ग तरी चतुरा, कैसा पावसी अंतकाळी. ऐसी करुणा भाकिता कामिनी, निर्दये भक्षिला तेच क्षणी. अस्थिपंजर टाकुनी तिये पुढे दिदला. तव ती दुःखे करुणी, आक्रोश कपाळ पिटी धरणी, मृत्तिका घेऊनी घाली वदनी, कोण वनी सावरिती ते. मग तिने शाप दिदला राया ते, जो अलोट विधी हरिहराते. म्हणे दमयंती संग सुरते, प्राण जाईल तेची क्षणी. कोणे केसरीचा संग सोहळा, तुझ न घडो घडो रे चांडाळा. ऐसा शाप वदोनी ते वेळा, केला गोळा अस्थिपतीच्या. तात्काळ प्रवेशले अग्नी. इकडे द्वादशा वर्षी शापमुक्त होऊनी राव स्वनगरा येऊनी वर्तमान सांगे स्त्रियेशी. एरी कपाळ पिटी आक्रोशे करून, म्हणे झाले वंशखंडन. पतीसी म्हणे ब्रह्मचर्य धरून, प्राण आपुला रक्षिका. अनिवार अत्यंत मन, न करी कोण स्त्रियेशी संभाषण. खदिरांगाराची सेज आजपासून, झाली तुझ लागी जाणपा. परम तळमळी राजेंद्र, जैसा सापळा कोंडीला व्याघ्र, की महाभुजंगाचे दंत समग्र पाडोनी गारुडी दीन करी. की नासिकी व्यसन घालून महावृषभ करीती दीन, की वनी निरंकुश वारण धरुनी शीन करीती मग. तैसा कल्माषपाद भूप होऊनी राहिला दीनरूप. पुढे प्रकाशवया कुळदीप, आपण धर्मशास्त्र पाहतसे.
तेथेचे पाहुणे प्रमाण. वसिष्ठे मंद यतीस भोग देऊन अमोघ वीर्य पडता पूर्ण दिव्यपुत्र झाला. तेणे पुढे वंश चालिला. असो तो राव मृगयेस निघाला. यथारण्य तथा गृह वाटे नृपाला भोग त्यजिले सर्वही. मनात मनोज विकार उठत विवेकाकुशे कामैभ आवृत. म्हणे स्त्री सवैधव्य मज मृत्यू ते कर्म सहसा न करावे. आपुली कर्मगती गहन प्राक्तन विचित्र दारुण. देवावरी काय बोल उठून ठेवून भोगल्याविना न सुटेची. ऐसा राव उदासयुक्त वनी हिंडता मागे पाहात. तो पिशाच भयानक अत्यंत राया पाठी उभे सदा. दंपत्य पूर्वी मारिली ती ब्रह्महत्या पाठीसी लागली. राजा तीर्थ हिंडता सकळी परी कदा काळी न सोडी न सोडी स्वप्नी जागृतीत. महाविक्राळ दांत करा कर करा खात. राये वृत्ते केली बहुत दान देत बहुसाल. ऐसा हिंडता राव भागला मिथुला नगरा समीप आला. वनश्री देखता आनंदला. परी ब्रह्महत्या पाठीसी उभी. वृक्ष लागले बहुत आम्रवृक्ष फळ भारे डोलत. पोफळी राता जन विराजित. केळी नारळी खजुरिया चंपक जाई जुई मालती. मोगरे पुन्नागराज शेवंती. मलयागर कृष्णागर जाती. जपा करवीर कोविदार. वड पिंपळ औदुंबर पारिजातक बकुळ देवदार. कपित्थ बिल्व अंजीर अर्जुन पिचू मंद कदंब ते. ऐसी या वना माझी नृपती क्षण एक पावला विश्रांती. परी ते पाठीसी पापमती ब्रह्महत्या उभी असे. तो उगवला भाग्यवास रमणी की निधान जोडे रंका लागुनी. की शुद्धिता पुढे उचंबळोनी क्षीराब्धी जैसा पातला. की मरती याच्या मुखात अकस्मात घातले अमृत. की चिंताग्रस्तासी प्राप्त चिंतामणी झाला. तैसा तापसिया माझी मुकुटमणी शिष्य मादी सवे घेऊनी. महाराज तपस्वी गौतममुनी तये स्थानी पातला. राये घातले लोटांगण दाटला अष्टभावे करुण. उभा ठाकला कर जोडून करी स्तवन प्रीतीने. सहज होता संत दर्शन पापे संहारती संपूर्ण. तू विलोकीसी जरी कृपा करून तरी रंक सहस्रनयन होय.
मग नंतर नाही लावला. मग त्याला नंतर नाही लावला.
राव म्हणे आपले कृपेकरून समस्त आहे क्षेम कल्याण. परंतु आलसी वाटते दुरून आनंदघन दिसतोसी. तुझ्या दर्शने मज वाटे सत्वर ब्रह्महत्या दूर होईल समग्र. मग पूर्वकर्म आपुले दुस्तर ऋषीप्रती निवेदिले. गौतम म्हणे परम पवित्र भूकैलास गोकर्ण क्षेत्र. तेथुनी मी आलो अपार महिमा तेथीचा न वर्णवे. ओंकार रूपे कैलासनाथ भवानी सहित तेथे नांदत. सुर असुर किन्नर सेवित अर्धमात्रा पीठ जे. त्या गोकर्णीचे शिवदर्शन ब्रह्मादिका दुर्लभ जाण. तेथे इंदिरेसहित जनार्दन तप गहन आचरत. कोटी सूर्याची प्रभा मुडानी सहित Shiv उभा. कैवल्य गर्भीचा पूर्ण गाभा तेथेची शोभा न वर्णवे. इंद्र सनकादिक ब्रह्मपुत्र तेथेची वसती अहोरात्र. जेथेचे पाषाण तरुवर समग्र निर्झर अवतरले. सत्यवती हृदय रत्न जेथे करी अनुष्ठान. वशिष्ठ भृग जामदग्न्य गोकर्ण क्षेत्री सदा वसती. पहावया मुडानी नायक मंडप घसनी होतसे देख. नारद तुंबरू गायक जेथे गाती शिवलीला. गोकर्णा भोवते समग्र उभे अखंड देवाचे भार. मुखे गर्जती Shiv हर हर आनंद थोर होतसे. ऋषी करीती वेदघोष अष्टनायिकाचे नृत्य विशेष. किन्नर गंधर्व गायक सुरस तोषविती महेशा ते. ते अतिउत्तम स्थान तेजोमय प्रकाश गहन. नाना वृक्ष लागले सघन कैलास भुवन प्रत्यक्ष. शुभ्र सिंहासन लखलखित <coughs> सॉरी चारी द्वारे मणिमय खचित. ऐरावतारूढ अमरनाथ पूर्वद्वारी तिष्ठतसे. दक्षिणेस रक्षी सूर्यनंदन पश्चिमेसी वारुणी रमण. उत्तरेसी वैश्रवण प्राणमित्र शिवाचा. कर्पूरगौर भवानी सहित घवघवीत तेजे विराजित. भूकैलास साक्षात माहेर संत साधकाचे. त्या मूर्तीचे करावे ध्यान त्या भोवते महासिद्धीचे पूजन. त्या भोवते कात्यायनी आवरण अष्टभैरव पूजिजे. द्वादश मित्र एकादश रुद्र तेथेची वसती अहोरात्र. अष्टवसु दिक्पाळ समग्र जोडुनी कर उभे तेथे. अष्टसिद्धी नवनिधी कर जोडुनी अखंड आराधिती पिनाकपाणी. रायास म्हणे गौतम मुनी मीही वसतो सदा तेथे.
वरकड क्षेत्री लक्षवरुषे जाण तप आचरला निर्वाण. गोकर्णी एक दिन होय प्रसन्न सदाशिव. अमावस्या संक्रांती somvar प्रदोष सर्वकाळ शिववासर. समुद्र स्नान करिता समग्र फळ होय सकळ तीर्थाचे. रावण कुंभकर्ण बिभीषण याही पूर्वी केले तेथे अनुष्ठान. ती निर्वाणा लिंग दर्शनाने जाण कैलासाहुनी आणिले. गणेशे स्थापिले ते लिंग. ऋषी म्हणती सुता ते कथा सांग. ऐकावया लीला सुरंग श्रवण वाट पाहती. यावरी सुत वक्ता निपुण. रावण मातेसे कैकसी अभिधान. ती नित्य लिंग पूजन विना जाण उदक प्राशन न करीच. पंचधान्याचे पिष्ट करून लिंग करी कामना धरून. व्हावे रावणाचे कल्याण जाय संपूर्ण प्राप्त व्हावा. शक्रे तिचे लिंग नेऊन समुद्री टाकिले द्वेष करून. त्या लागी रात्रंदिन रावण माता अन्न न घे. रावण म्हणे माते लागून मी मुख्य आत्मलिंग आणितो जाऊन. कैलासाप्रती द्विपंचवदन जाता झाला साक्षेपे तपाचरला दारुण. जो चतुष्षष्टी कला प्रवीण जेणे वेदाची खडे करून सारासार निवडिले. चतुर्दशा विद्या पारंगत शिवाशी आवडे अत्यंत. दशमुखे गायन अद्भुत केले त्याने स्वामी पुढे. आपले शिर छेदुनी स्वहस्ते शिराच्या तंती करुणी स्वरयुक्त. दशमुख गाता प्रेम भरित उमानाथ संतोषे जेणे. राग उपराग भार्यासहित मूर्छन्न शरीर कंपित. सत्पस्वरताल संगीत शास्त्र प्रमाण गातसे. गद्यपद्य रचना नाना कळा गीत प्रबंध अखंड नाम माळा. गाता प्रीतीने शिवलीला शंभो तोषला अद्भुत. म्हणे प्रसन्न झालो देशमुखा इच्छित माग तुझ प्रिय जे का. दशकद्वनयन म्हणे कामांतका आत्मलिंग मज देई. या त्रिभुवनात जे सुंदर ऐसी ललना देई सुकुमार. ऐकून संतोषला कर्पूर गौर भोळा उदार चक्रवर्ती. कोटी चंद्र सूर्याची प्रभा पूर्ण ऐसे लिंग काढिले हृदयातून. की ब्रह्मानंद रस मुरण दिव्यलिंग ओतिले. सहस्र बाल सूर्य न पवती सरी ऐसी प्रभा पडली दशा दिशांतरी. दिदले रावणाचे करी जे अतर्क्य ब्रह्मादिका. जे मुनिजनांचे ध्येय ध्यान जे सनकादिकांचे देवतार्चन. वेदशास्त्र पुराण दिव्यलिंग वर्णिती. जे त्रिगुणातीत परब्रह्मा जे अर अजित अनाम. सच्चिदानंद निर्वाणधाम योगी आराम पावती जेथे. अनंत ब्रह्मांडे विचित्र जेणे रचिली इच्छा मात्रे. ज्या कारणी भांडती वेदशास्त्रे ते दिव्यलिंग पुरातन. ते लिंग रावणे हाती घेऊन म्हणे हे त्रिलोचन त्रिदोष मौन. लावण्य सागरीचे निधान त्रिभुवन सुंदर ललना दे. जे अर्पणाची अपर प्रतिमा ऐसी देई मज सर्वोत्तमा. सच्चिदानंद पूर्ण ब्रह्मा नामा अनामातीत तू.
Shiv म्हणे इची प्रतिमा विशेष निर्मू न शके विधीश. भोळा चक्रवर्ती महेश म्हणे हेची नेई अपर्णा तू. रावणे अवश्य म्हणोनी स्कंदी घेतली स्कंदजननी. दिव्यलिंग हाती घेऊनी लंकानाथ चालिला. दक्षिण पथे जाता सत्वर गजबजिले सकळ सुरवर. गजानन स्कंद वीरभद्र नंदिकेश्वर तळमळती. म्हणती हे सदाशिव त्रिनयन हे कैसे तुझे उदारपण. भवानी बैसलासी देऊन पंचवदन हसतसे. म्हणे तियेचा कैवारी वैकुंठनाथ तो धाविला आता स्नेहभारित. इकडे भवानी स्तवन करीत हे पद्मजतात धाव वेगी. वारिजनयना इंदिरावरा निगमागम वद्या सुहास्य वक्रा. हे नीलपयोधर गात्रा धाव वेगी सोडवी मज. हे मधुकैटभन कमूर भंजना हे देशावतार धरा पीतवसना. हे मदनांतक मानस रंजना जनार्दना जगद्गुरु. हे कोटी मनोजतात श्रीधर असुरमर्दना परम उदार. ऐसे स्तवन ऐकता सर्वेश्वर विप्रवृत्ते आडवा आला. म्हणे धन्य धन्य द्विपंचवदना कोठे मिळविली ऐसी ललना. दशमुख म्हणे हे अपर्णा सदाशिवे दिदली. विप्र म्हणे खाली उतरून न्याहाळून पाहावे इंचे वदन. रावण पाहे तव ते कुलक्षण अत्यंत कुरूप देखिली. भवयास आठी अमंगळ पूर्ण वृद्ध गाल बैसले दंतहीन. गदगदा विप्र हासे देखून टाकुनी रावण चालिला. मग रमा धवे तये स्थळी स्थापिली माता भद्रकाळी. इकडे असुर शिवाजवळी म्हणून स्त्री अमंगळ कैसी दिदली. Shiv म्हणे सत्यवचन ते तुझ नाटोपे कवटाळीन. अनंत ब्रह्मांडे दावून सवेची लपविल तत्वता. मग श्रीधरे आगीची मळी काढून स्वहस्ते निर्मिली रूपसंपन्न. मयासुराचे उदरी जाण उत्पन्न झाली तेची पै. तिच्या स्वरूपाची प्रती नाही नाही त्रिजगती. आगीच्या सुवासे धावती काद्रव्ये चक्रे प्रीतीने. तिचे नाम मंदोदरी तिची प्रतिमा नाही उर्वीवरी. विशांती नेत्राचे सत्वरी पट्टमहिषी पतिव्रता. मयासुर करील कन्यादान वरी एक शक्ती देईल आंदन. सप्तकोटी मंत्राचे गहन सामर्थ्य असे जे माझी ते निर्वाण सांगा तीन शक्ती. तुझ प्राप्त होईल लंकापती महाशत्रुवरी निर्वाणी ती प्रेरावी त्वा सत्यपै. ऐसे ऐकताची रावणा परतला लिंग घेऊन. पूर्वस्थळाशी आला जाण तो गजानन गायी राखी. गजाननाचे स्तवन देव करीती कर जोडून. म्हणती दिव्यलिंग सोडवून स्थापी अक्षयी गणपती. ऐसा देवी प्रार्थिला एकदंत तव रावणासी मूत्र लागले बहुत. पुढे पाऊल न घालवत चरफडीत मूत्र भरे. भूमीवरी लिंग न ठेवावे ऐसे पूर्वी सांगितले उमाधवे. हाती घेऊन लघुशंकेसी बैसावे. हे ही कर्म अनुचित. तव तो सिद्धी बुद्धीचा दाता विप्रवेशे गायी राखिता. त्यासी लंकानाथ म्हणे तत्वता लिंग हाती धरी हे. विप्र म्हणे लंकापती माझ्या गायी रानोरान पळती. तुझ्या मूत्र शंकेसी वेळ किती लागेल हे न कळे मज. रावण म्हणे न लगता क्षण येतो मूत्रशंका करून. विप्र म्हणे तीन वेळा वाहीन न येसी तरी लिंग टाकीन भूमीवरी. अवश्य म्हणे लंकापती लिंग देत विप्राच्या हाती. दूर जाऊन एकांत क्षेती लघुशंकेस बैसला. अगाध गजमुखाचे चरित्र जो साक्षात अवतरला इंदिरावर. Shiv उपासना करावया पवित्र झाला पुत्र शंभूचा. असो रावणासी मूत्राचे पूर लोटले न सावरती अनिवार. एक घटिका लोटता इभवक्र हाक फोडी गर्जोनी. माझ्या गायी गेल्या दुरी. ते आपले लिंग घेई करी. रावण न बोलैची निर्धारी हस्त संकेत थांब म्हणे. दुसरी घटिका झाली पूर्ण हाक फोडी गजानन. एव घटिका झाल्या तीन कदापि रावणी न उठेची. जैसे पाखडियाचे कुमत न सरेची वारिता पंडित. तैसे रावणाचे मूत्र न सरे सत्य. पुन एकंदत हाक फोडी. राक्षसा आपुले लिंग सांभाळी म्हणून ठेविले भूमंडळी. अक्षय स्थापिले कदाकाळी ब्रह्मादिका उपटेना. पृथ्वीसहिता भंग एकची झाले दिव्यलिंग. रावण धावे सवेग अशोच अपवित्र क्रोध भरे. लिंग उपटिता डळमळी. कुंभिनी महाबळी दशमुख पाहे उपटोनी. परी न उपडे तया लागुनी. अखंड भंग झाले गुप्त झाला गजानन. गायी पृथ्वीत जाती लपोन. रावणे एक गायीचा कर्ण धावूनिया धरियेला. तोही न उपडे तया लागून. मग तेथेची केले लिंग पूजन गोकर्ण महाबळेश्वर. तेथून नाम जाण पडियेले. रावण माथा तेथे येऊन ते नित्य करी शिवपूजन. आदिलिंग हे जाणून करिता अर्चन सुरऋषी. रावण कुंभकर्ण बिभीषण तेथेच करीती अनुष्ठान. त्याच्या बळे करून देव जिंकले रावणे. मयासुर मंदोदरी आणि शक्ती देता झाला रावणाप्रती. लक्षपुत्र नातू गणती 1.25 लक्ष जयाचे. इंद्रजिता ऐसा पुत्र अष्टादशाक्षोहिणी वाद्यभार. जेथीच्या अनुष्ठाने अपार रावण पावला संपत्ती. गौतम म्हणे राजोत्तमा ऐसा गोकर्णेचा थोर महिमा. वर्णू न शके मघवा ब्रह्मा. येणे आम्हा तेथून झाले. मिथिलेश्वराच्या यागा कारणे आम्ही येत असता त्वरेने. अद्भुत एक वर्तले तुझ कारणे. कथा तेची सांगतो. एक वृक्ष न्यग्रोध विशाळ त्या खाली आम्ही बैसले सकळ. तो एक चांडाळीण अमंगळ अतिपवित्र देखिली.
सर्व रोगवेष्टित पूर्ण. जन्मांध गलित कुष्ठ भरले जाण. किडे पडले सर्वांगी व्रण. दुर्गंधी उठली चहूकडे. रक्तपिती भरून. हस्तपाद बोटे गेली झडून. परम कुत्सित कुलक्षणा. कैचे अन्न उदक तियेते. दंतहीन कर्णहीन. गर्भीच तियेचे गेले लोचन. कर्णनासिक झडून. किडे पडले बुचबुचीत. अंगीचे चर्म गेले झडून. अंगीचे चर्म गेले झडून. वस्त्र पडले गळून. धुळीत लोळे चांडाळीण. पापपुरीचे भोगीत. तिचा मरण काळ जवळी आला जाण. पुरते पाहिले आम्ही विलोकून. तो शिवे धाडिले दिव्य विमान. तिये लागी न्यावया. दशभुज पंचवदन. शिवदूत बैसले चौघे जण. कोटी सूर्य तेज विराजमान. प्रभा शशी समान एकाची. कोणे अग्नितेजे विराजत. भालचंद्र शोभिवंत. दिव्य विमान लखलखीत. वाद्य वाजती चतुर्विध. अष्टनायिका नृत्य करीती. किन्नर गंधर्व शिवलीला गाती. गौतम म्हणे एके नृपती. मग तया प्रती पुसिले. हे दिव्य विमान घेऊन कोणाचे करू जाता उद्धरण. ते म्हणत तिये चांडाळणी लागून. शिवे आणू पाठविले निजपद. मग म्या तयासी पुसिले. इने पूर्वी काय तप केले. मग ते शिवदूत बोलिले पूर्वजन्मीचा वृत्तांत. पूर्वी केकय नामा ब्राह्मण. त्याची कन्या सुमित्रा जाण. आपुल्या सौंदर्य गर्व करून कोणासही मानिना. ही बाळपणी विधवा झाली. तारुण्यामध्ये स्वधर्म विसरली. जारकर्म करू लागली. बापे शिकविल्या नायके. तो हे झाले गरोदर. लोकनिंदा करीते समग्र. मग बापे केश धरुनी सत्वर बाहेर घातले इयेसी. मग ही हिंडता देशांतर. कोणे एक सभाग्य शूद्र. त्याने इथे स्त्री करून सत्वर समग्र द्रव्य ओपिले. तेथे अपत्य झाले बहुत. ही अत्यंत मद्यमासी रत. पुष्ट झाली बहुत. घृणित लोचन उघडीना. शूद्र घेऊन दासी दास. गेलो क्षत्री कुशी कर्मास. हे शुद्धीत आठवूनी मासास. शस्त्रे घेऊन चालिला. मध्ये माजली नुघडी लोचन. हा बस्तची आहे म्हणून. गोवत्साचे कंठी जाण. पापिनी सुरी घालीतसे. ते अट्टहासे ओरडत. गायी हंबरोनी अनर्थ करीत. इने कंठ छेदुनी गृहात. वत्स नेले त्वरेने. डोळे उघडून पाहे पापिनी. मग गोवत्स ओळखिले ते क्षणी. तेव्हा तिने Shiv Shiv उच्चारुनी. म्हणे करणी न कळता केली. मग अर्ध वत्स मांस भक्षून. उरले टाकी बाहेर नेऊन. लोकात उठविले पूर्ण. गोवत्स मारिले व्याघ्राने. त्यावरी ही काळे मृत्यू पावत. तो येऊन यमदूत. इयेसी नेले मारित. जाचिती बहुत निर्दयपणे. कुंभी पाकी घालिती. असी पत्रवनी हिंडविती. तप्त भूमीवरी लोळविती. स्तंभ कवटाळविती तप्त जे का. चित्रगुप्तासी पुसे सूर्यनंदन. इंचे काही आहे की नाही पुण्य.
तो म्हणे शिवनाम उच्चारून गोवत्सवध हिने केला. मग यमे दिदले लोटून चांडाळ योनीत पावली जनन. गर्भात कुचलकुलशन विष्ठा मूत्रे भरली सदा. श्वानाचे उच्छिष्ट भक्षी जाण तव मायबापे गेली मरोन. मग ही हाती काठी घेऊन गावोगावी हिंडतसे. तो शिवरात्र पर्व काळ लक्षून गोकर्ण क्षेत्रापती संपूर्ण यात्रा चालिली घोषगहन. नानाविध वाद्याचा होतसे. शिवनामाचा घोष अपार. शिवभक्त करीती वारंवार. त्याच्या संगे ही दुराचार चांडाळही चालिली. गोकर्ण क्षेत्रा गेली चांडाळी. पडली भद्रकाळीच्या देवळाजवळी. म्हणे मज अन्न द्यावे ये वेळी. बहुत पापिनी मी आहे. हाका फोडीत हात पसरुनी. तो प्रदक्षिणा करीती भक्तजन. एके बिल्वपत्र नेऊन तिचे हाती घातले. ते त्रिदळाचाच पोन पाहत. मुखी घालावयाची नाही वस्त. म्हणून रागे भिरकावीत ते पडत शिवलिंगावरी. शिवरात्रीस उपोषण बिल्वदळे घडले शिवपूजन. शिवभक्त सवे जागरण घडले संपूर्ण चांडाळीस. शिवनामे गर्जती जन हेही करीत तैसेची स्मरण. तीही वडाखाली येऊन पडली आहे चांडाळी. ऐसा तिचा पूर्व वृत्तांत गौतमे सांगितला समस्त. मग ती दिव्य देह पाहुनी बैसत शिवविमानी तेधवा. आपुले पूर्वकर्मे आठवून करू लागली शिवस्मरण. मग शिवगणी नेऊन शिवपदी स्थापिली. गौतम म्हणे एक राया सादर तू गोकर्ण प्रती जाई सत्वर. शिवरात्रीस पार्वती परमेश्वर त्रिदळे करुनी आची का. ऐसे बोलूनी गौतम मुनी गेला जनकाच्या यागा लागुनी. कल्माषपाद तेच क्षणी गोकर्ण क्षेत्री पातला. शिवरात्रीस दिव्यलिंग मित्रसह राये पूजिले सांग. अंतरीस प्रेम अनुराग उमारंग संतोषला. ब्रह्महत्येचे पातक विशेष जाऊनी राव झाला निर्दोष. तो कैलासहुनी आदिपुरुष पाठवित दिव्य विमान. विमानी बैसले शिवगण परमा तेजस्वी दैदिप्यमान. अनंत विजाचे रस पिळून मूर्ती ओतिल्या वाटते. अनंत वाद्य गर्जती एक वेळा तेने रंग सुरंग दाटला. दिव्य सुमनांच्या माळा वर्षती वरुणी वृद्धारक. मित्रसह दिव्य देह पाहुन झाला दशभुज पंचानन. इंद्रचंद्रादिपदे ओलांडून नेला मिरवत शिवपदा. स्वरूपता मुक्ती पाहून शिवरूपी मिळाला आनंद घन. धन्य शिवरात्री व्रत पावन धन्य गोकर्ण शिवमंदिर. गौतम ऋषी परमधान्य तेने इतिहास सांगितला पावन. धन्य श्रोते तुम्ही सज्जन श्रवणी सादर बैसला. मानस सरोवर वेष्टित मराळ जैसे विराजित. की निधनाभ होते समस्त.
साधक जैसे बैसती. तरी पंडित तुम्ही चतुर, तुमचे अवधान दिव्य अलंकार. देऊनी गौरवा श्रीधर, ब्रह्मानंदे करुनिया. श्री मदमाततट विलासा, ब्रह्मानंदा आदिपुरुषा. श्रीधर वरदा कैलास विलासा, कथारस वदावी पुढे. श्री शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंदपुराण ब्रह्मोत्तर खंड, परिसोत सज्जन अखंड, तृतीय अध्याय गोढा. श्री सांब सदाशिव शिव पर्णमस्तु. ओम शिवशंभो शिवशंकर, ओम नमः शिवाय. इथं आपला श्री शिवलीलामृत या ग्रंथातील अध्याय 3 वाचन पारायण पूर्ण झाला आहे.
व्हिडिओ आवडल्यास प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे असेच भक्तिमय व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपण संपूर्ण शिवलीला ग्रंथाचं पारायण वाचन व्हिडिओ देखील ओव्यासहित आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, तेही तुम्ही पाहून घ्या. तसेच इतर ग्रंथाचेही दत्तविजय, गुरुचरित्र, भक्तिविजय, ज्ञानेश्वरी, भगवद्गीता अशा ग्रंथाचेही पारायण वाचन तसेच अर्थासहित व्हिडिओ टाकलेले आहेत, तरी नक्की चॅनलला व्हिजिट देऊन प्लेलिस्टमध्ये पाहून घ्या. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. मी माझी सेवा श्री mahadev चरणी, श्री शिवशंकर चरणी अर्पण करते. धन्यवाद.